यंदाची विधानसभा निवडणूक एवढी चुरशीची आहे की सगळे पक्ष ईर्ष्येने पेटून उठलेले आहेत. विशेषतः उद्धव ठाकरे यांची शिवसेना आणि शरद पवारांची राष्ट्रवादी महायुतीला पाणी पाजून विधानसभा निवडणुका जिंकून गद्दारांना तोंडावर पाडण्याचा प्लॅन महाविकास आघाडीचा आहेच. पण ज्याचे जास्त आमदार त्याचा मुख्यमंत्री असं गणित नुकतंच मुख्यमंत्री पदासाठी महाविकास आघाडीमध्ये लागू होणार असल्याचं आपल्याला माहित आहे. पण ना शिवसेना ना राष्ट्रवादी आणि नाही भाजप या पक्षाचा नाही तर मुख्यमंत्री होणार आहे काँग्रेसचा. आता ते कसं जाणून घेऊया प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. मुख्यमंत्री कोण हा प्रश्न फारच क्लिष्ट झाला आहे, कारण प्रत्येक नेत्याला इथे मुख्यमंत्री बनण्याची आशा लागली आहे आणि हे जरी ते स्वतः बोलत नसले तरी त्यांच्या पक्षातील उमेदवारांची होत असलेली उत्तरं प्रतिउत्तरं यावरून आपल्याला कळत आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या उद्धव ठाकरेंची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. नोव्हेंबर मध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत कुठल्याही परिस्थितीत एकनाथ शिंदे आणि भाजपाला पराभूत करणं ठाकरेंचं मुख्य टार्गेट आहे. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीनं चांगलं यश मिळवलं, परंतु सर्वाधिक जागा लढवून ठाकरेंना अवघ्या नऊ जागा जिंकता आल्या. लोकसभेतील निकालामुळे मविआत उद्धव ठाकरेंवर दबाव वाढला आहे. त्यातून विधानसभा निवडणुकीपूर्वी उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री पदाचा चेहरा घोषित करावा अशी आग्रही मागणी केली. मात्र त्या मागणीलाही Congress आणि राष्ट्रवादीकडून धुडकावण्यात आलं. येत्या विधानसभा निवडणुकीनंतर राज्यात काँग्रेसच्या नेतृत्वाखाली सरकार बनेल, पुढचा मुख्यमंत्री हा काँग्रेसचा असेल असं जाहीर विधान काँग्रेसचे ज्येष्ठ नेते पृथ्वीराज चव्हाण यांनी केलंय. त्यामुळे ठाकरेंची डोकेदुखी वाढण्याची शक्यता आहे. पृथ्वीराज चव्हाण म्हणाले की महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे. हे सरकार काँग्रेसच्या नेतृत्वाखालील सरकार आणि काँग्रेसचा मुख्यमंत्री असणार आहे. लोकसभेचा निकाल पाहिला तर सर्वात जास्त जागा काँग्रेसला मिळाल्या आहेत. सर्वात जास्त स्ट्राईक रेट काँग्रेसचा आहे. पासष्ट टक्के जागांवर लोकसभेत आघाडी आहे. याचा अर्थ विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांपैकी एकशे त्र्याऐंशी जागांहून अधिक तेच राज्यात महायुतीचं गलथान कारभार सुरू आहे. हे सरकार आपल्याला घालवावं लागेल. हे सरकार जाणार आहे. विदर्भात धुवा उडणार आहे. मराठवाड्यात दलित, मुस्लिम आणि मराठा आरक्षणकर्त्यांनी सरकारला घालवलं आहे असंही पृथ्वीराज चव्हाणांनी म्हटलंय. मुख्यमंत्री पदावरून महाविकास आघाडी तिन्ही पक्षांमध्ये चढाओढ सुरू असल्याचं दिसून येतंय. ज्याचे जास्त आमदार त्याचा मुख्यमंत्री हे सूत्र Congress राष्ट्रवादीकडून सातत्याने सांगितलं जातंय. मात्र हा फॉर्म्युला उद्धव ठाकरेंना मान्य नाहीये. जर असं केलं तर पाडापाडी अधिक प्रमाणात होते असं उद्धव ठाकरेंचं ठाम मत आहे. त्यामुळे विधानसभा निवडणुकांपूर्वी मुख्यमंत्री पदाचा चेहरा घोषित करावा यासाठी ते आग्रही आहेत.
आगामी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने काँग्रेसकडून मुख्यमंत्री पदासाठी फिल्डिंग लावली जाते, ज्यात प्रामुख्याने काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष Nana patole यांना मुख्यमंत्री केलं जावं यासाठी विदर्भातील Congress नेत्यांनी एक सूर लावलाय. त्यानंतर मुख्यमंत्री पदाबाबत कार्यकर्ते उत्साही असतात, त्या प्रकारे मागणी केली जाते. मात्र हाय कमांड मुख्यमंत्री ठरवतील असं विधान बाळासाहेब थोरात यांनी केलंय. बाळासाहेब थोरातांचे भावी मुख्यमंत्री पदाचे बॅनर सध्या सगळीकडे झळकत आहेत. त्यामुळे निवडणुकीच्या निकालापूर्वीच काँग्रेसमध्ये मुख्यमंत्री पदावरून अनेक जण इच्छुक असलेले गुडघ्याला बाशिंग बांधून तयार आहेत. यातच मध्ये सुप्रिया सुळे यांचे भावी मुख्यमंत्री पदाचे बॅनर बारामतीभर झळकत होते, पण त्यावर त्यांनी नुकतीच प्रतिक्रिया दिली आहे. राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे या आज पुणे जिल्ह्यातील भोर तालुक्याच्या दौऱ्यावर आहेत. या दौऱ्यादरम्यान सुप्रिया सुळे यांनी टीव्ही नाईन मराठीला प्रतिक्रिया दिली होती. यावेळी त्यांना विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला यश आलं तर तुम्ही राज्याच्या पहिल्या महिला मुख्यमंत्री होणार का, असा प्रश्न विचारण्यात आला. त्यावर त्यांनी सविस्तर भूमिका मांडली. महागाई, बेरोजगार आणि भ्रष्टाचारी यांची प्रचंड मोठी आव्हानं आज महाराष्ट्रासमोर आहेत. ऐन सणाच्या वेळेस तेलाचा भाव प्रचंड वाढलेला आहे. खूप मोठी आव्हानं आज महाराष्ट्रासमोर आहेत. त्यामुळे पहिल्यांदा या ट्रिपल इंजिन भ्रष्टाचारी सरकारला महाराष्ट्रातून हद्दपार केलं पाहिजे. स्वाभिमानी मराठी माणसाचं सरकार आणणं ही आता काळाची गरज आहे. पहिलं इलेक्शन लढूया, महाराष्ट्राच्या समोर असणाऱ्या आव्हानांविरुद्ध लढू, मग मुख्यमंत्री व्हायचं की नाही ते पुढचे पुढे बघू. लढाई ही महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी आहे, मायबाप जनतेसाठी लढण्याची गरज आहे असं सुप्रिया सुळे म्हणाल्या. जेव्हा तीनही पक्ष आणि आमचे मित्र पक्ष एकत्र बसतील तेव्हाच निर्णय होईल. महाविकास आघाडीच्या नेत्यांना विनंती राहील की मुख्यमंत्री अशी व्यक्ती व्हावी जी स्वाभिमानी असेल, महाराष्ट्राचं हित तेच आहे, त्याचं ध्येय असेल आणि दिल्ली पुढे तो झुकणार नाही असा स्वाभिमानी मुख्यमंत्री महाराष्ट्रात असावा, अशी प्रतिक्रिया सुप्रिया सुळे यांनी दिली. या ट्रिपल इंजिन भ्रष्टाचारी सरकारला महाराष्ट्रातून हद्दपार केलं पाहिजे. महाराष्ट्रात स्वाभिमानी मराठी माणसाचं सरकार आणणं ही आता काळाची गरज आहे असं देखील सुप्रिया सुळे यावेळी म्हणाल्या. आता त्यांच्या या विधानावरून नाही म्हटलं तरी हे स्पष्टच आहे की महाविकास आघाडीमधून सुप्रिया सुळे मुख्यमंत्री होणार नाहीत आणि आमचा पक्ष मुख्यमंत्री पदाच्या रेषचा बाहेर असेल असंही वक्तव्य त्यांनी या अगोदर केलं होतं. आता त्यांच्या या विधानाचा आधार घेतला तर महाविकास आघाडीमध्ये राष्ट्रवादी शरद पवार गट जर मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीतून बाजूला राहिला तर उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि Congress हे दोनच पक्ष मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून पाहिले जात आहेत. त्यातही उद्धव ठाकरे हे शिवसेनेकडून फिक्सच आहेत. पण मग काँग्रेसने जागा जिंकल्या तर काँग्रेसमधून कोणाचा चेहरा मुख्यमंत्री पदासाठी योग्य ठरेल असा प्रश्न असतानाच काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष Nana patole यांच्या नावाच्या चर्चा होताना आपल्याला दिसत आहेत आणि पृथ्वीराज चव्हाण यांच्या वक्तव्यावरून हे आता जरासं स्पष्ट होऊ लागलंय. म्हणजेच काय, दोन हजार दहा नंतर पृथ्वीराज चव्हाण यांनी चार वर्ष मुख्यमंत्री पद सांभाळल्यानंतर आता दोन हजार चोवीस मध्ये दहा वर्षांनी काँग्रेसचं सरकार महाराष्ट्रात येणार का, याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि Prime Samwad या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.